आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तीन. वराह अवतार. वराह म्हणजे डुक्कर अवतार. कथा. विष्णूचा तिसरा अवतार वराह अवतार. वायुपुराण, भागवत पुराण, वराह पुराण यामध्ये दिलेली कथा अशी आहे. हिरण्याक्ष नावाचा असुर होता. त्याने पृथ्वी पळवून नेली व पाताळात जाऊन बसला. तेव्हा विष्णूने वराह रूप धारण करून हिरण्याक्ष ह्या असुरास गाठून त्यांच्याकडून पृथ्वी हिसकावून घेतली आणि शेषनागाच्या मस्तकावर स्थापन केली. त्यानंतर हिरण्याक्षाचा पाठलाग करून ठार केले. देवसमूहास अभय दिले. राक्षसापासून संरक्षण दिले. प्रत्यक्ष इतिहास. ब्राह्मण विरुद्ध बहुजनवाद सुरूच होते. शेकडो वर्षे गेल्यावर ते शूर असुर झाले. पुढे देव राक्षस झाले. देवसमाज हा पराजित झालेला होताच. राक्षस समाज हा अत्यंत कष्टाळू, मेहनती, शांतताप्रिय, संस्कृतिप्रिय, दयाळू, सुखी, समृद्ध समाज होता. हिरण्याक्ष नावाचा त्यांचा राजा जनतेवर अत्यंत प्रेम करी. सर्वांना व्यावहारिक व सत्य जीवनाचा अर्थ सांगत असे. ब्राह्मणांची कपटनीती ओळखून वागा, त्यांचे वर्चस्व नको, ते पराजित आहेत, त्यांचे वेद फसवे आहेत, ते भेद करतात, सारे सुख इथेच आहे, आपणच आपल्या जीवनाचे मालक आहोत इत्यादी संस्कार हिरण्याक्षाच्या राज्यात होत. दबून बसलेल्या देवसमाजाने हळूहळू राक्षस राजाचा व समूहाचा विश्वास संपादन केला. जेथे सुख, शांती, समृद्धी असते तेथील मानव समाज हा दयाळू असतो, तसाच भोळसर असतो. पराजित देव समाज आपल्याच राज्यात राहून आपल्याच विरोधात कटकारस्थाने रचत आहे हे राक्षसांच्या लक्षात आले नाही. कासवाने हळूहळू पाय पसरायला सुरुवात केली. हिरण्याक्षाचा विश्वास ब्राह्मण वर्गाने संपादन केले. एके दिवशी राजा दक्षिणेत दौऱ्यावर असताना देवसमाजाने हिरण्याक्षास एकटे गाठून डुकरासारखी मुसंडी मारली व हिरण्याक्ष राजाची हत्या केली. त्यावेळी ब्राह्मणांच्या तोंडावर डुकराचे मुखवटे घातलेले होते. बेसावध व निशस्त्र महाराज हिरण्याक्षाचा वराह रूपातील ब्राह्मणांनी ठार केले. डुकराचे मुखवटे घातले म्हणून त्यास वराह अवतार म्हणले. संदेश. बहुजन समाजाने ब्राह्मणासोबत कोणताही व्यवहार करताना अतिसावध राहावे. चाणाक्ष बहुजनांनीच त्यांच्याशी संबंध ठेवावेत. घातक प्रवृत्ती हा ब्राह्मणांचा स्वभाव आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.